amravati जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा नांदगाव खंडेश्वरच्या श्री क्षेत्र खंडेश्वर मंदिर येथे महाशिवरात्रीच्या निमित्ताने मोठी यात्रा भरते. मात्र यंदा ही यात्रा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने घालून दिलेल्या कठोर नियमावलीमुळे रद्द करण्यात आली आहे. 5 मार्च ते 12 मार्च दरम्यान महाशिवरात्रीच्या सप्ताहामध्ये 8 दिवस ओम नमः शिवाय याचा अखंड जाप तसेच शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण सुरू आहे. सोबतच दररोज सकाळी अभिषेक, ध्यान, प्रार्थना, हरिपाठ व सायंकाळी श्रींची आरती सुद्धा सुरू आहे. काही स्थानिक भाविकांच्या मोजक्या संख्येत महाशिवरात्रीची महापूजा होणार असून महाशिवरात्रीच्या निमित्ताने दरवर्षी श्री खंडेश्वर मंदिरात पालखी सोहळा आयोजित केला जातो. मात्र यंदा हा सोहळा मोजक्या लोकांच्या उपस्थितीत साजरा केला जाणार आहे, अशी माहिती श्री क्षेत्र खंडेश्वर मंदिराचे पदाधिकारी प्रकाश राजगुरे यांनी दिली आहे.
कित्येक 54 वर्ष झाले आहे या महाशिवरात्री महोत्सवाला, परंतु एवढा शांतपणे यावर्षी सर्व कार्यक्रम आम्हाला रद्द करावा लागलेला आहे. मोठ्या प्रमाणात इथं यात्रा भरत होती. मोठ्या प्रमाणात इथं जवळपास 50,000 लोकांचा महाप्रसाद होत होता महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर मोठमोठे कार्यक्रम इथं झालेले आहे, कथा कीर्तनाचे, सांस्कृतिक कार्यक्रम आणि गावातली मिरवणूक शोभायात्रा तर एकदम म्हणजे पाहण्यालायक राहत होती. परंतु हे सर्व कार्यक्रमाला शासनाच्या कोरोना 19च्या या कोविड-19च्या प्रादुर्भावामुळं जे शासनाने निर्बंध लावलेले आहेत त्या निर्बंधाच्या अनुषंगानं केवळ मोजक्या भक्तगणाच्या उपस्थितीत आम्ही फक्त ओम नमः शिवायचा नामजप हाच या सप्ताहभर साजरा करून हा सोहळा, हा महाशिवरात्री महोत्सव यंदाचा 2021चा साजरा करीत आहोत आणि शासनाच्या सर्व अटी निर्देशाचे पालन करून संपूर्णपणे हा सोहळा आम्ही मोजक्या निर्धारित केलेल्या शासनाने निर्धारित केलेल्या संख्येत आम्ही साजरा करतो.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.